गिरीष महाजनांचा राजीनामा घ्या, कोश्यारींचा पद्मभूषण पुरस्कार रद्द करा. प्रजासत्ताक दिनी बाबासाहेबांचा नामोल्लेख टाळल्याचा आरोप, महापुरुषांच्या अवमानावरून राज्यपालांकडे निवेदनातून मागणी.
नाशिकचे पालकमंत्री गिरीष महाजन यांनी प्रजासत्ताक दिनाच्या भाषणात विश्वरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नामोल्लेख न केल्याचा आरोप करत त्यांचा तत्काळ राजीनामा द्यावा, तसेच महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना जाहीर झालेला पद्मभूषण पुरस्कार रद्द करण्यात यावा अशी मागणी राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की देशात प्राचीन काळापासून चालत आलेल्या जातीय विषमतेविरोधात भगवान गौतम बुद्ध, संत कबीर, महात्मा बसवन्ना, संत तुकाराम, संत गाडगेबाबा, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महर्षी कर्वे, भाऊराव पाटील यांसह अनेक महापुरुषांनी आपल्या कार्यातून सामाजिक समतेसाठी संघर्ष केला. या लढ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून कायदेशीर अधिष्ठान दिले असून त्यांचे कार्य सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक आणि राजकीय दृष्टिकोनातून अमर्याद व अविस्मरणीय असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. असे असतानाही गेल्या पंचवीस वर्षापासून राज्याच्या राजकारणात सक्रिय असलेले आणि दीर्घकाळ मंत्रिपद भूषवलेले गिरीष महाजन यांनी नाशिक येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त केलेल्या भाषणात एकदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख न केल्याने हा प्रकार बाबासाहेबांचा अवमान करणारा असल्याचा आरोप करण्यात आला आहे. हा प्रकार अनावधानाने घडला असे दिलेले स्पष्टीकरण मान्य होण्यासारखे नसून यातून मनुवादी विचारधारेचे प्रतिबिंब दिसत आहे असा दावा निवेदनात करण्यात आला आहे. याच विषयाच्या अनुषंगाने भीमकन्या माधवी जाधव यांनी आपली नाराजी व्यक्त केल्यानंतर त्यांनाच पोलीस ठाण्यात जाब विचारण्यात आल्याचा प्रकार अन्यायकारक असून चोर सोडून संन्याशाला फाशी देण्यासारखे असल्याचे नमूद करत या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. माधवी जाधव यांना पूर्ण संरक्षण देऊन त्यांच्या शासकीय सेवेचे सर्वतोपरी रक्षण करण्यात यावे अशी ठाम मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनात पुढे नमूद करण्यात आले आहे, राज्यपाल पदावर असताना भगतसिंह कोश्यारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि राजमाता जिजाऊ याबाबत अवमानकारक वक्तव्य केली होती. अशा व्यक्तीस जाहीर झालेला पद्मभूषण पुरस्कार रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच संभाजी भिडे यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबाबत केलेल्या अशोभनीय वक्तव्याचाही निवेदनातून तीव्र निषेध नोंदविण्यात आला आहे. हे निवेदन प्रांताधिकारी कार्यालयात देण्यात आले. प्रांताधिकारी कार्यालयात प्राची येसरे यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी प्रकाश कांबळे, बाबूराव आयवाळे, सुरेश थरकार, संग्राम सावंत, उज्ज्वला दळवी, अरुणा शिंदे, शारदा अजळकर, परशुराम कांबळे, संजय कांबळे, ज्ञानराजा चिघळीकर आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.